या ना.
मराठी माणूस आहे ना.
हां,
त्या थोडं.
नाही पाळत ना मराठी, नाही पाळत. चला परत भेटलं नाही.
हम्म.
हो, इथं नाही दिसत राव, इथं नाही दिसत. चल वांजको डॉक्टरला मी म्हणलं
काय?
ते अजिबात ते पार्टी बिर्टीचं काय काढायचं नाही म्हणलं.
मग?
नाही म्हणले ना, आता बाहेर तिकडंच पार्टी.
अभी क्या दर्शन जाएंगे?
हो, या ना इकडं.
दूसरा किधर है अम्मा? वो बॉक्स में डालता है।
ಪಾದ ಕೊಡ್ತಾರೆ ಬಾಕ್ಸು, ಅದು ಕೊಡಲ್ಲ ದುಡ್ಡು.
ದೇವ್ರು ಕೊಡ್ರಿ, ದೇವ್ರ ಮೇನ್ ಇರೋದು.
या बरं ताई.
अभी जिसको आता है उसको देते हैं हम, उसको नहीं आता तो किधर से देंगे?
ಸರಿ ಕೊಡಪ್ಪ, ನಾವೆಲ್ಲ ತಗೊಂಡ್ ಹೋಗ್ತೀವಿ ಆಯ್ತಾ?
परत या. हो, बघा बरं एक. अय, 4 वर्षासाठी काय आहे रे?
ಹಾ.
4 वर्षासाठी.
ಕೂಡಲ್ಲ लागतंय पोराला.
दोघाला लागत.
हा.
दोघं 4-4 वर्षाचेच आहेत आमचे. ते नको रे, ते आहे चांगलं दाखव नाही ते भारीतलं.
डॉल.
हे नाही, इकडं इकडं.
हे बी आहे ना, मस्त चांगलं आहे.
ते काय मग काय काय म्हणते त्या आपण तिथं बघितलं.
खेळणी ना लहान कॅक्टस.
लहान मुलांचे खेळणे ते. क्रॅक्टस दाखव बरं.
नाही.
नाही ना, तुमच्या लगेच नाही.
लगेच नाही ना? हा.
रेट होऊन जाईल त्याचे तुम्हाला.
किती?
जे वस्तू आहे ते दाखवतो मी तुम्हाला.
दाखव बरं.
फोटो.
हम्म? फोटो नाही, व्हिडिओ.
हा, व्हिडिओ. हो, नसलं तरी चालतं.
ते काहीतरी करत होते, इरिटेशन काहीतरी असतं.
हां.
ते नसतं का मास्तर?
हां.
ते काय म्हणतात त्याला?
ब्लॉक.
नाही नाही, निम्मा व्हिडिओ याचा, निम्मा व्हिडिओ याचा.
हां.
मग ते बोलायला सांगतो पोरीला किंवा मग त्याची आई बोलती.
हां हां.
आईला नाही दाखवलं तोंड, पण असा आवाज मस्त आहे ना.